हॅलो, दिख रहा है अभी? विजय को बुला के लेके, रुक रुक. हॅलो, मी लाईव्ह दिसतोय का? म्हणजे इथे थोडं पाऊस खूप पडतोय. विजय को बुला के लेके आ भाई. एक मिनिट चेक करूयात आपण. हॅलो, माझा कमेंट सेक्शनमध्ये टाका की मी लाईव्ह दिसतोय का आत्ता? दिसतोय आता लाईव्ह? दिसतोय का लाईव्ह आता? दिसतोय व्यवस्थित? हां, येस, ओके, सॉरी हा, थोडं इथे पाऊस खूप पडतोय, थोडा कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम आहे आणि इथे थोडंसं आम्हाला एरर दिसत होती, त्याच्यामुळे एक्स्ट्रीमली सॉरी. हां, thank you, सगळेजण आले तिथे, thank you, sorry हा, एकदम सॉरी. आपण परत पहिल्यापासून चालू करूयात. ठीक आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं इथे सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आता याच्यामध्ये मी काल व्हिडिओ घेतला होता भूमी अभिलेखचा, त्याच्यामध्ये बऱ्याच मुलांना फ्रस्ट्रेशन येतं आहे, नैराश्य येतं आहे, बऱ्याचशा एक्झाम कधी येणार आहेत पुढच्या त्याच्याबद्दल क्लॅरिटी येत नाही आहे, जे एक्झाम डिक्लेअर झाले त्यांची एक्झामची डेट येत नाही आहे. त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर आम्हाला अभ्यास होत नाही किंवा आमच्याकडून अभ्यासाचं सातत्य राखलं जात नाही आहे. पहा, जर तुम्हाला फ्रस्ट्रेशन येत असेल, नैराश्य येत असेल, ते एकदम अतिशय कॉमन अशी गोष्ट आहे. म्हणजे मलाच एकट्याला फ्रस्ट्रेशन येतं आहे का असं जर तुम्हाला वाटत असेल तर असं अजिबात नाही. जो पण एक कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करतो, भले तो पोलीस भरती असू द्यात, तलाठी भरती असू द्यात किंवा यू पी एस सी लेवलची पण I S लेवलची एक्झामिनेशन असू द्यात, यू पी एस सीची एक्झामिनेशन असू द्यात, प्रत्येकाच्या फेजमध्ये कधी ना कधी आयुष्याच्या फेजमध्ये हे फ्रस्ट्रेशन येतच, ते कॉमन थिंग आहे. पण आता आपल्याला त्याच्यातून मार्ग काढायचा आहे, आपल्याला याच्यातून अभ्यास करायचा आहे आणि येणारी ज्यावेळेस एक्झामिनेशन होईल त्यावेळेस आपल्याला सिलेक्शन लिस्टमध्ये यायचं आहे. मग त्यासाठी काही थोड्या छोट्या मोठ्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे, जास्त काही इन डिटेलमध्ये तुम्हाला याच्यात मी बोलणार नाही. दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, दहा मिनिटामध्ये पंधरा मिनिटामध्ये आपण हा विषय संपूयात. बघा, इथे कोण कोण आले त्यांना, विजय, युवा, नीता, सुदीप, श्वेता, रोहित, सगळ्यांना माझं गुड इव्हनिंग, नमस्कार. चला, करंट स्टेटस आता बघा काय होतंय नेमकं सध्याला सिव्हिल इंजिनिअरिंगच्या मुलांमध्ये काय होतं बघा. वा परीक्षा वारंवार काय होतात, पुढे ढकलल्या जात आहेत, परीक्षेच्या तारखा लवकर डिक्लेअर होत नाहीत, विद्यार्थ्यांमध्ये अनिश्चितता आणि नाराजी वाढते त्याच्यामुळे. ऑब्व्हियसली ह्या गोष्टी जस एक तर आपण इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहोत, जोपर्यंत आपल्याला एक्झामची डेट येत नाही तोपर्यंत पहा B M C J result M A R T ad येईल का सर? येणार आहे ॲड, एम ए आर टी आयची ॲडव्हर्टाइजमेंट येईल. मग अभ्यासाला motivation कमी होते ऑब्व्हियसली. हे सगळे सध्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन त्यातल्या त्यात इंजिनिअरिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये ह्याच पद्धतीचा सध्याला ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय. मग हा ट्रेंड कॉमन आहे का? निश्चितपणे कॉमन आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करायचं कारण आहे. पण लक्षात ठेवा, नेहमी असं म्हटलं जातं की युद्धात जेव्हा शांततेचा काळ असतो त्यावेळेस जर आपण युद्धाची तयारी केली तर युद्धामध्ये जास्त रक्त सांडत नाही असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आता जो शांततेचा काळ आहे इथे तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास केला गेला पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये काय होईल, यश मिळेल. लक्षात घ्या. आता करंट स्टेटस काही एक्झामिनेशनचं मी काढलेलं आहे. हां, सगळ्याच एक्झाम नाही घेतला, काही करंट तीन चार मोजके एक्झाम घेतल्यात. P M C J E, Thane M N C, Mahatransco E आणि मीरा भाईंदर म्युन्सिपल कॉर्पोरेशन. याचं जर बघितलं तर पी एम सी जेईचं फॉर्म अपग्रेडेशन चालू होतं, एकशे एकोणसत्तर जागांसाठी, नवीन मुलांना संधी नव्हती. हां, पण अजून त्याची डेट डिक्लेअर झालेली नाही आहे. Thane M N C form filling होतं, डेट एक्सटेंडेड केली सतरा सप्टेंबरपर्यंत, म्हणजे आज अठरा तारीख आहे, तीही संपलेली आहे, त्याच्या अजून डेट डिक्लेअर झालेली नाही आहे. महाट्रान्सको ई एक्झाम सतत प पोस्टपोन होते, त्याची पण डेट अजून डिक्लेअर नाही. Mira Bhayandar M N C form filling संपलेला आहे, पण त्याची अजून डेट काय आपल्याला डिक्लेअर झालेली नाही आहे. पण लक्षात घ्या, एक्झामची डेट जरी डिक्लेअर झालेली नसेल, एक्झामची डेट जरी सिले इथे डिक्लेअर झाली नसेल, पण एक्झाम तर आली आहे, तुम्ही फॉर्म तर भरलाय, लक्षात घ्या. म्हणजे कधी ना कधी तर एक्झामिनेशन होणारच आहे. मग त्यात फ्रस्ट्रेशन होण्यासारखं काय कारण तुमचं? पहा, हा जर ॲडच नसती निघली, तुम्ही फॉर्मच भरले नसते तर गोष्ट वेगळी आहे, पण आत्ता तुम्ही फॉर्म भरलेले आहेत. आता इथे बघा, मला कोण विचारतंय, सुदीप विचारतायत, कन्फ्युजन होत आहे सर, कोणत्या पेपरसाठी स्टडी करावा. पहा, सगळ्या एक्झामिनेशनचा सिलेबस हा ऐंशी टक्के ते सत्तर ते ऐंशी टक्के हा कॉमनच असतो. तर जो कॉमन सिलेबस आहे त्याचा तो पहिल्यांदा तुम्ही कंप्लीट करा, आणि मग प्रत्येक एक्झामसाठी काही छोटे मोठे छोटे मोठे टॉपिक सब्जेक्ट वेगवेगळे असतात, त्याला तुम्हाला टार्गेट करता येणं गरजेचं आहे. एम यू आर टीबद्दल युवा विचारतात मला की वॅकन्सी किती, मी त्याच्याबद्दल सेपरेट एक व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता, लक्षात घ्या. डिप्लोमा लास्ट इयरसाठी एक्झामिनेशन नसते, आणि सरळ सेवेची जे एक्झामिनेशन आहेत त्याच्यामध्ये तुमचा फॉर्म भरण्याच्या लास्ट डेटपर्यंत तुमचा रिझल्ट आलेला पाहिजे असतो, समजून घ्या, कारण तुम्हाला नेक्स्ट इयरला देता येईल जर तुम्ही लास्ट इयरला असाल तर. चला पुढे बघूयात आपण. पण आता निगेटिव्ह माइंडसेट सिम्पटम्स काय होतात, म्हणजे निगेटिव्ह माइंडसेट सिम्पटम कशाला म्हणतात? सगळ्यात पहिले जे मला विचारतात सर ॲड कधी येणार आहे, हे सगळ्यात जास्त फ्रस्ट्रेटेड लोक असतात. जे मला कमेंटमेंट टाकतात की sir W R D ad कधी येणार आहे, सर झेड पी कधी येणार आहे, सर पी डब्ल्यू डी कधी येणार आहे, they are hundred percent frustrated people. हे त्याचे सिम्पटम. काही काही आजारांची लक्षणं आपल्याला दिसत नाहीत, तर मी सांगतोय तुम्हाला आता. जे आपल्याला कमेंटमेंट टाकतात की सर ही ॲड कधी येईल, ती ॲड कधी येईल, समजून घेतो हंड्रेड पर्सेंट फ्रस्ट्रेटेड मुलगा आहे. ठीक आहे, कधी होणार काही माहिती नाही, अभ्यास करायची इच्छा नाही, बाकी सगळेही काही करत नसतील. मी अभ्यास करत नाही ना, बाकीचं पण कोण करत नसतील.
हे विचार प्रिपरेशन करायचे प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात येतात. आणि प्लस एक कमेंटमध्ये जे टाकतात, पाहता एक जण टाकलं M G P update Rameshwar Rameshwar M G P update R T O M A update. तुम्ही सगळेजण हे निगेटिव्ह माइंडसेटचे सिमटम्स, म्हणजे तुम्ही आजारी आहात थोडक्यात. कुठला आजार आहे तुम्हाला? निगेटिव्ह माइंडसेटचा. ठीक आहे, तुम्ही मला इन्फॉर्मेशन विचारताय, that's correct. पण जर माझ्याकडे इन्फॉर्मेशन असेल तर मी लगेच टाकली असते यूट्यूबला एम जी पीची लगेच ब्रेकिंग न्यूज, एम जी पीची डेट ह्या तारखेला. ते नाही देते ना मी, ज्याचा अर्थ मी देत नाही याचा अर्थ आमच्याकडे पण ती इन्फॉर्मेशन नाही, किंवा आमच्याकडे इन्फॉर्मेशन का नाही आहे कारण त्याच्या अजून डेटच ठरलेले नाही आहेत, समजून घ्या. त्यामुळे रादर एक्झाम कधी येईल हे विचारण्यापेक्षा माझा अभ्यास कसा झाला आहे सर हे मला जरा सांगता का? सर मी तुम्हाला व्हॉट्सअपला माझं प्रिपरेशन पाठवतो, त्याच्यातून तुम्हाला काय वाटतंय मला थोडं सजेशन द्याल का, असं विचारल्याचा आनंद आम्हाला जास्त होईल, लक्षात घ्या. त्यानंतर रिअलिटी चेक. आता काय बघा, परीक्षा लांबल्या तरी त्या काही कॅन्सल झाल्या नाहीत. कोणी परिपत्रक काढले का कॅन्सल झालंय? नाही. परीक्षा लांबल्या तरी कॅन्सल झालं नाही. जास्त वेळ जर तुम्हाला मिळत असेल तर याचा अर्थ तुम्ही असं पॉझिटिव्हली असा विचार केला पाहिजे की अधिक तयारीसाठी मला वेळ मिळणार आहे, मला अजून ॲडिशनल टाईम काय मिळणार आहे ह्या परीक्षेसाठी अभ्यासासाठी मिळणार आहे, बरोबर आहे. ही वेळ योग्य जर वापरली तर अपकमिंग एक्झाममध्ये चांगला लीड घेऊन सरकारी नोकर तुम्ही मिळवू शकता, लक्षात घ्या. तर या वेळेचं तुम्हाला काय करायचं आहे, सदुपयोग सदुपयोग करायचा आहे. पी बघा, रोहन सूर्यवंशी पी डब्ल्यू डी दोन हजार सव्वीस, तर डब्ल्यू डी येईल का दोन हजार पंचवीसला? ठीक आहे, सांगतो, त्याचे पण उत्तर देतो तुम्हाला. पहा आता काय करायचं याच्यासाठी सोल्युशन काय, सिम्पल वे करायचं. पहा छोट्या छोट्या डेली गोल्स ठेवा की मी आज दिवसभरामध्ये एक तर पूर्ण मंथली प्लॅनिंग करा, एका महिन्याचं प्लॅन करा, त्याच्यामध्ये त्याला डिस्ट्रीब्यूट करा, त्याला वर्क ब्रेकडाऊन स्ट्रक्चर करा, त्याला तुकड्यांमध्ये वीकली त्याला डिवाईड करा, वीकलीला डेजमध्ये डिवाईड करा, लक्षात घ्या. आणि त्या प्रत्येक दिवसाचं काय करा, तुम्ही प्लॅनिंग करा. प्लॅनिंग जर तुमचं अतिशय परफेक्ट असणं गरजेचं आहे. आणि छोटे छोटे टॉपिक घ्या. ज्यावेळेस तुम्हाला असं फ्रस्ट्रेशन वाटतंय, ज्यावेळेस तुम्हाला अभ्यास करू शकता त्यावेळेस इझी टॉपिक घ्या, सोपे टॉपिक घ्या. त्यानंतर रिव्हिजन चार्ट्स, बा मी नेहमी सांगतोय, फॉर्म्युला शीट, डेफिनेशन शीट्स हे जर तुम्ही आत्तापर्यंत ऑर्डर केलं नसतील इन्फिनिटी अकॅडमीच्या, लवकरात लवकर करा. तुम्ही जिथे अभ्यास करता तिथे तुमच्याकडे ते फॉर्म्युला अँड डेफिनेशन शीट्स असणं गरजेचं आहे. आणि फॉर्म्युला डेफिनेशन शीट्स तुम्ही डेली फोर्टी फाय मिनिट्स तरी अभ्यास केला पाहिजे, कारण तुमच्या परीक्षा हे एम सी क्यू टाईपमध्ये आहेत, ह्या डिस्क्रिप्टिव्ह नाही आहेत सरळ सेवेच्या. त्यामुळे तुम्ही जेवढं फॉर्म्युला डेफिनेशन शीट कराल तर तुमचा कमीत कमी twenty percent to thirty thirty percent हा तुमचा स्कोअर वाढण्यामध्ये तुमची निश्चितपणे मदत होणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ते जर ऑर्डर केलं नसतील, infinity civil academy dot com वेबसाईटवर जा, घरपोच तुम्हाला फॉर्म्युला डेफिनेशन शीट घरपोच मिळतील बघा. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि एम सी क्यू या जास्तीत जास्त देण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. टेस्ट सिरीज आणि एम सी क्यू काय केलं पाहिजे तुम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. लक्षात येत आहे? तुमच्या कमेंट्स मला इथं टाकत चला, मी त्याला निश्चितपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पहा, त्यानंतर ए डी आर, आता अपकमिंग ज्यांनी विचारलं P W D W R D किंवा सरळ सेवा, तर याच्यासाठी आपल्याकडे काय बॅच आहे, ए डी आर बॅच आहे, ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट. याच्यामध्ये आपण सगळ्या P W D, W R D, Z P सगळ्या एक्झाम कव्हर केलेल्या आहेत, त्याची बॅच आहे. आणि तुम्ही आमची इथे दिलेले जे नंबर आहेत याच्यावरती कॉल करून ए डी आर बॅचसाठी इन्क्वायरी करू शकता ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची, आणि याला ॲडमिशन घेऊन तुम्ही त्या बॅचचं प्रिपरेशन करू शकता. आणि नीता म्हणतायत मला ट्वेल्व थाउजंड बुक इनफ आहे, पी वाय क्यूसाठी ten twelve thousand book more than enough आहे, याच्या पलीकडे काही करण्याची गरज नाही तुम्हाला. P previous year question paper करायचे असतील तर लक्षात घ्या, याच्यामध्ये सगळे latest exam included by T C S I B P एसनी जिथं जिथं घेतलेले आहेत महाराष्ट्राला, अदर स्टेटला, या सगळ्या एक्झामिनेशन आपण याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. टॉपिक वाईज क्लासिफिकेशन आहे. सगळ्यात बेस्ट सेलर म्हणजे सगळ्यात जबरदस्त असं हे पुस पुस्तक आहे ट्वेल्व थाउजंडचं. हे पहिलं आपण टेन थाउजंड नावाने विकत होतो, आता ते आपण ट्वेल्व थाउजंड नावाने सेल करतोय. त्यामुळे हे पुस्तक तुम्ही तुमच्याकडं मस्ट have म्हणजे असलंच पाहिजे जर तुम्ही सरळ सेवेची तयारी करत असाल. आणि जसं मी आता सांगितलं तुम्हाला फॉर्म्युला आणि डेफिनेशन शीट, महाराष्ट्रातले एकमेव फॉर्म्युला डेफिनेशन शीट इन्फिनिटी अकॅडमीकडे आहेत. यांनी तुमचा कमीत कमी मी दरवेळेस सांगतो ट्वेंटी टू थर्टी पर्सेंट तुमचं काय होतात, मार्क्स वाढतात. कारण तुमची एक्झामिनेशन ही एम सी क्यू बेस्ड आहेत, फॉर्म्युला डेफिनेशन, आणि तुम्हाला कॅल्क्युलेटर अलाउड नसतं. सिम्पल तुम्ही तोंडी करू शकता कॅल्क्युलेशन, असे काय मिळतात तुम्हाला सॉल्व करता येतात. तर तुम्हाला काय वाटतं, से सरळ सेवा एम पी एस सीकडे देणार आहेत? हां, सरळ सेवा एम पी एस सीकडे देणार आहेत. त्यांचं आत्ता परराज्यात पण एक महाराष्ट्राच्या शिष्टमंडळ जाऊन बघून आलं, तिथं कसले घेतलं जातात, याच्याविषयी प्रोसेस चालू आहे, पण अजून आपल्याकडे कन्फर्म आलेलं नाही. एम पी एस सीकडे आलं तर अजून उत्तम आहे, ते गोष्ट लक्षात घ्या. एम जी पीसाठी बॅच आहे का? ही बॅच आहे ए डी आरची, ही बॅच तुम्ही जॉईन करा एम जी पीसाठी, लक्षात घ्या. चला पुढे. आता पहा, नेहमी लक्षात ठेवा की काही जखमा हळदीनी भरत नाहीत, लक्षात घ्या. काही जखमा हळदीनी भरत नाही, त्या जखमांना जर भरायचं असेल तर तुम्हाला गुलालाचीच गरज पडते, लक्षात घ्या. त्याच्यामुळं तुमचं जे फ्रस्ट्रेशन, नैराश्य यांनी जर तुम्ही खचून जात असाल तर लक्षात ठेवा, व्हिज्युअलाइज करा स्वतःला की मी सिलेक्शन लिस्ट होईल आणि मी तो गुलाल उधळेल आणि माझी जी आत्ता जे फ्रस्ट्रेशनची जी जखम आहे ती गुलालानेच मी काय करेल, मिटवेल. तेव्हा लक्षात ठेवा. Good for रोहन सूर्यवंशी, ठीक आहे. तर please make video about which advertisement course. चला पुढे जाऊयात आपण. सर टेस्ट सिरीजमध्ये एकशे वीस एकशे तीस येतात, नाही तुम्हाला साधारणतः एकशे साठ प्लस स्कोअर हवा, वन सिक्स्टी प्लस स्कोअर तुम्हाला असणं गरजेचं आहे. एकशे साठ पै दोनशेपैकी एकशे साठ कोर्स असणं तुम्हाला गरजेचं आहे. तर एम ई एसमध्ये होऊ शकतात, एम ई एसमध्ये वॅकन्सी इन्क्रीज होऊ शकतात. चला पुढचं बघूया. हां, त्यानंतर फायनल सिलेक्शनचे व्हिज्युअलायझेशन करा, सक्सेस स्टोरीज वाचा. तुम्हाला ज्यावेळेस अभ्यासामध्ये फ्रस्ट्रेशन येतं आहे तुम्ही मोटिवेशनल व्हिडिओज पाहू शकता. त्यानंतर तुम्ही टी टी रंगराजन असेल, त्याच्यानंतर तुम्ही बरेचसे आजकाल मोटिवेशनल स्पीकर्स तुम्हाला ऑनलाईनला पण अवेलेबल आहेत यूट्यूबच्या माध्यमामध्ये, त्यातून तुम्ही मोटिवेशनल घेऊ शकता. किंवा विश्वास नांगरे पाटील आहेत, भरपूर लोक आहेत की ज्यांचं तुम्ही मोटिवेशनल पुस्तकं वाचा, मोटिवेशनल व्हिडिओज बघा, पण त्याच्यामधून बाहेर येण्याचा, फ्रस्ट्रेशनमधून नैराश्यामधून बाहेर येण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. समजतंय? पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा, व्यायाम केला पाहिजे. तुम्ही जर मला इंस्टाग्रामला फॉलो करत असाल स्वतः मला, तर पहा मी यूट्यूबवरती आणि सॉरी इंस्टाग्रामवरती तर माझं बऱ्यापैकी मी फिटनेसकडे लक्ष देतो. मी दररोज सकाळी एक ते दीड तास व्यायाम करतो, लक्षात घ्या. म्हणजे मी स्वतः फिटनेस फार कॉन्शियस आहे, त्यामुळे तुम्ही पण विद्यार्थी मित्रांनो, आणि पहिले मी नव्हतो, म्हणजे पहिले बिलकुल फिटनेस कॉन्शियस नव्हतो, पण यावर्षी मी बऱ्यापैकी फिटनेसकडे लक्ष दिले. त्यामुळे मी माझ्या स्वतःच्या अनुभवातून सांगतो की तुम्ही निश्चितपणे फिटनेसकडे लक्ष द्या. फिजिकल फिटनेस जेवढा महत्त्वाचा तेवढा मेंटल फिटनेस पण महत्त्वाचा. तर पहिले फिजिकल फिटनेस हा तुमचा असला पाहिजे. अभ्यासामध्ये थोडा ब्रेक घेत चला, म्हणजे सरळ सरळ कंटिन्यू सहा सहा सात सात सहा सहा सात सात आठ आठ दहा दहा तास अभ्यास करण्याची गरज नाही. छोटे छोटे वेळे वेळा पकडा, त्याच्यात अभ्यास करा, थोडा ब्रेक घ्या आणि परत अभ्यासाला करा. फिजिकल ॲक्टिव्हिटी मी सांगितलं ऑलरेडी तुम्हाला करणं गरजेचंच आहे. प्लस डिजिटल डिटॉक्स, सोशल मीडियावरती इतकं घाणीचं साम्राज्य पसरलं आहे, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, भरपूर ठिकाणी, त्याच्यामुळे तुम्ही त्या सगळ्या गोष्टींपासून परावृत्त राहा, लक्षात घ्या. त्याच्यापासून लांब राहायचा प्रयत्न करा आणि पॉझिटिव्ह माइंडसेटकडे जाण्याचा आपल्याला काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. लक्षात येत आहे?
त्यानंतर मी जर सांगितलं प्लॅनिंग वीकली असलं पाहिजे, फिक्स शेड्यूल असलं पाहिजे, वीकली टार्गेट सेल्फ टेस्ट घ्या आणि मॅरेथॉन बा तयारी ना कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन ही ऑलवेज मॅरेथॉन असते. हे काय स्प्रिंट नाही आहे की तुम्ही शंभर मीटर एकदम जोरात पळले आणि शंभर मीटरनंतर थांबले, असं बरं बऱ्याच जणांचं होतं. तसं करायचं नाही, आपले मॅरेथॉन आहे, पन्नास किलोमीटर, सत्तर किलोमीटर, शंभर किलोमीटरची मॅरेथॉन आहे. असं पकडा आणि आपल्याला त्याला हळू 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 स्टार्ट करा, आपल्याला ते संपवायचीच आहे. लक्षात येतंय? मी परत एकदा सांगितलेलं आहे काय की काही जखमा ह्या हळदीने भरत नाही, त्याला गुलालाचीच गरज पडते. ठीक आहे, मग गुलाल यावर्षी आपलाच आहे असं समजून अभ्यासाला आपल्याला लागायचं आहे. पहा, त्यानंतर मी काल जसं व्हिडिओ सांगितलं भूमी अभिलेखचा, त्याची बॅच ऑनलाईनची लाईव्हमध्ये चौदाशे नव्याण्णवला आहे, रेकॉर्डेड नऊशे नव्याण्णवला आहे आणि भूमी अभिलेख पुस्तकाची बुकिंग सुरू झालेली आहे. हे तुम्ही आमच्या वेबसाईटवर infinity academy infinity civil academy dot com याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता आणि हे पुस्तक तुम्हाला घरपोच मिळेल. हे बुक ह्या बुक हे बुक तुमचं पूर्ण टॉपिक भूमी अभिलेखचे कव्हर करतात. लक्षात आलं आहे? तुम्हाला जर बुक बॅच आणि बुकच्या रिलेटेड जर काही इन्क्वायरी असेल तर ह्या नंबरवरती करा. या दोन नंबर दिलेले आहेत तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमीचे, याला तुम्ही कॉल करून बॅच आणि बुक्सबद्दलची इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि जर अजूनही कुठली अजूनही जर तुम्हाला वाटत असेल की माझा अभ्यास होत नाही आहे, अभ्यासामध्ये मला मेंटरशिपची गरज आहे, तर हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे nine one five eight triple nine four double two, याच्यावरती तुम्हाला तुम्ही मला मेसेज करू शकता. ठीक आहे, आता तुमचे काही प्रश्न पाहूया. चला, इन्स्टा I D काय, गिरीश खेडकर म्हणून टाका, गिरीश डॉट खेडकर सापडेल तुम्हाला. ते सिरीज आहे का? या आहेत ऑनलाईन ऑफलाईन. तुम्ही ॲप ॲप डाउनलोड करा, इन्फिनिटी अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला काय आहे सगळं भेटेल तुम्हाला. तर मग पोलीस भरतीचा फॉर्म भरू का? Fitness plus job. Sachin, police भरतीचा police भरती म्हणजे कमी समजायचं काम नाही इंजिनियर्स लोकांनी. पोलीस भरती जर करत असाल, पोलीस भरती देशासाठी ज्यावेळेस वर्दी येते तो सगळ्यात अभिमानाचा क्षण असतो. त्याच्यामुळं तुम्ही जरी उपहासात्मक जरी बोलत असाल तरी पण काय पोलीस भरती बनवणं पण एवढं सोपं नाही, करून दाखवा मग कळेल. चला पुढे, P W D W C D W R D येतील का? येतील, पण त्याला वेळ लागेल. आत्ता निश्चितपणे मी तुम्हाला सांगू शकत नाही की त्या ॲडव्हर्टाइजमेंट कधी येतील, कारण वेळ लागेल. ॲडव्हर्टाइजमेंट तर येतीलच, काही वॅकन्सीज असल्या की ॲडव्हर्टाइजमेंट येतेच. ग्रुप सी ॲडव्हर्टाइज कधीपर्यंत येतील? येईल, ती पण ॲडव्हर्टाइजमेंट लवकरच येईल. चला, अजून एक विषय आहे की माझा नंबर आहे व्हॉट्सअपचा. त्यानंतर आम्ही आता व्हिडिओ सिरीज डेली चालू ठेवणार आहे. तुम्हाला आमच्याकडून जर कुठले व्हिडिओचे सजेशन म्हणजे व्हिडिओ कुठले असले पाहिजे, तुम्हाला जर कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे असेल तर या नंबरला मला व्हॉट्सअप करा आणि मला व्हिडिओचं सब्जेक्ट द्या की सर आम्हाला ह्या टॉपिकवरून ह्या टॉपिकवरती तुमच्याकडून व्हिडिओज पाहिजेत. निश्चितपणे आम्ही आणि आमची टीम तुम्हाला त्या टॉपिकवरती व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू.
जर रोज सात ते ता आठ तास अभ्यास करून फ्रस्ट्रेशन होत आहे, ब्रेक घेतला तर गिल्ट होतं की टाइम वेस्ट करतोय? नाही, थोडा ब्रेक पाहिजे. नितीन अंबोरे, नितीन अंबोरे आहेत की सर मी सात आठ तास अभ्यास करतोय पण जर ब्रेक घेतला तर गिल्ट येते. अजिबात नाही, आवड असली पाहिजे आणि वेळ पण द्यायचा, बाकीच्या गोष्टींना पण, सोशल गोष्टींना वेळ द्यायचा. तुम्हाला ब्रेक गरजेचंच आहे. सतत सतत अभ्यास करून सुद्धा काय होतं, निगेटिव्हिटी येते, लक्षात घ्या. त्यामुळे थोडासा ब्रेक, थोडंसं एंटरटेनमेंट हे पाहिजे. पण आपल्याकडे काय झालं, एंटरटेनमेंट जास्त झालं आहे, अभ्यास कमी झाला आहे, तसं करू नका. ठीक आहे, चला बाकीचे जे प्रश्न आहेत तुम्ही मला या नंबरवरती टाका, याच्यावरती मी तुम्हाला निश्चितपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. थांबूया तिथे आपण. तुमचे काही क्वेश्चन असतील तर मला थांबा. परत एकदा मी गिरीश खेडकर, infinity academy, आणि माझ्यावरती जे तुम्ही सातत्याने प्रेम ठेवताय ते असंच राहू द्यात. धन्यवाद.